बस बंद कर.
लातूर महानगरपालिकेचा, लातूर महानगरपालिकेचा.
करण्यासारख्या सोंग घेणाऱ्या महानगरपालिकेचा, करण्यासारख्या सोंग घेणाऱ्या महानगरपालिकेचा. जागोजागी गल्ली बोळामध्ये खड्डेच खड्डे झालेले आहे, ज्यामुळे महानगरपालिका या खड्ड्याच्या बाबतीत कसलीही चिंता न करता दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आम्ही सर्व नागरिकांच्या तर्फे अनेक वेळा निवेदन देऊन हे निदर्शनास आणून सुद्धाही महानगरपालिका या गांभीर्य बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. या खड्ड्यामुळे नागरिकांचे अपघातही होत आहेत आणि आणि दुखापत होत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज विधी विभाग, मनसे विधी विभाग व प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने आज या सावेवाडी रोडवर प्रतिकात्मक कुंभकर्णाचा वेशभूषा करून महानगरपालिकेला जागे करण्याचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून महानगरपालिका असे वाटत आहे की ह्या सर्व बाबीकडे लक्ष न देण्याचं कारण कारण महानगरपालिका प्रशासन कुंभकर्णाची झोप घेत आहे की, की असं वाटत आहे. त्यामुळे आम्ही कुंभकर्णाचे प्रतिकात्मक वेशभूषा करून महानगरपालिका जागे करण्याचा प्रयत्न.